नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हुकमी एक्का सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर एकाच गटामध्ये आलेले आहेत, त्यामुळे सर्जाविरुद्ध बकासूर ही लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्जाविरुद्ध बकासूर नक्की कोणत्या गटात लढत होणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, गट क्रमांक आठमध्ये सर्जाविरुद्ध बकासूर ही लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच गट क्रमांक आठमध्ये लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाला व मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, रणजित निंबाळकर सरांचं स्वप्न पूर्ण होणार का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.